Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आता थांबायचं नाही चित्रपटाचे इचलकरंजी महापालिकेच्या वतीने सफाई कर्मचाऱ्यांसाठी मोफत आयोजन. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने सफाई कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायी आता थांबायचं नाही या चित्रपटाचे मोफत विशेष आयोजन फॉर्च्यून सिनेप्लेक्स, इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या उपक्रमामध्ये शेकडो सफाई कर्मचारी सहभागी झाले होते. या चित्रपटाच्या माध्यमातून सफाई कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्याचे महत्त्व पटवून देण्याबरोबरच समाजामध्ये त्यांचा सन्मान वाढवण्याचा सकारात्मक संदेश देण्यात आला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसून आला. या कार्यक्रमास इचलकरंजी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ पल्लवी पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सौ सुषमा शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, फॉर्च्यून सिनेप्लेक्सचे मालक अपूर्व शहा, सीओ विशाल पाटील तसेच सिनेमाचे व्यवस्थापक प्रदीप होनराव व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. महानगरपालिकेच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून अशा उपक्रमांमुळे कामगारांचे मनोबल उंचावते आणि त्यांच्या कार्यावरील सामाजिक जागरूकता वाढीस लागते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.